नैसर्गिक आपत्ती झाल्यास नुकसान भरपाई मोजणीसाठी ग्रामपंचायत येथे स्वयंचलित पज्यैन्यमापक यंत्र बसावा. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांचे तहसीलदार यांना मागणीचे निवेदन. यवतमाळ वणी तालुक्यातील प्रत्येक गावोगावी पडणाऱ्या पावसाची अचूक मोजणी व्हावी व तेथील पर्जन्यमानाच्या नोंदींमुळे शेतकऱ्यांना योग्य मोबदला व अतिरिक्त मार्गदर्शन मिळावे याकरिता गाव तेथे पर्जन्यमापक यंत्र बसविण्याचे नियोजन जिल्हा प्रशासनाने सुरू केले पाहिजे. सद्य स्थितीत जिल्ह्यात पर्जन्यमापक यंत्रांद्वारे मंडळनिहाय पाऊस मोजला जात असल्याने त्या त्या भागातील पावसाची अचूक आणि इत्थंभूत नोंदणी होतेच असे नाही. म्हणून ग्रामपंचायत क्षेत्रात ही यंत्रे बसविली तर तेथील दैनंदिन पावसाच्या अचूक नोंदी घेणे शक्य होणार. त्यामुळे नैसर्गिक आपत्ती झाल्यास नुकसान भरपाई देताना शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही. शेतीची सुधारणा होण्याच्या दृष्टीने हवामान पूर्व कल्पना मिळण्याकरिता प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर पर्जन्यमापक यंत्र बसवून शेतकरी, शेतमजूर व ग्रामीण भागाचा विकास होईल. याकरिता ग्रामपंचायत येथे स्वयंचलित पर्जन्यमापक यंत्र बसविण्याची मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.
शेतीच्या संदर्भात शासनाच्या विविध योजना चालू असताना हवामानावर आधारित शेती, महारेन यासारखे विविध प्रकल्प राज्य शासनाच्या वतीने या ठिकाणी राबवल्या जात आहे. शासनाने मंडळ स्तरावर सन 2018-19मध्ये महावेद व Skymet Weather Private Limited Company यांच्या संयुक्त विद्यमानाने मंडळ स्तरावर पर्जन्यमापक यंत्र या ठिकाणी बसविले. परंतु मंडळाची रचना ही त्रिकोणी, षटकोनी आणि एका मंडळामध्ये 15 ते 20 गावांचा या ठिकाणी समावेश असतो. पर्जन्यमापक यंत्र हे 4 इंच व्यासाचे आहे आणि त्या गावाला पाऊस पडून त्या यंत्रामध्ये पावसाची नोंद साठवणूक झाली आणि 65 मिलीमीटर पाऊस आढळला तरच त्या मंडळाला नैसर्गिक आपत्तीच्या मदतीमध्ये समावेश करून तेथील लोकांचं 33 टक्क्याच्या वर नुकसान झालं असं गृहीत धरून त्यांना नैसर्गिक आपत्तीचा फायदा दिला जातो. परंतु त्या मंडळामध्ये समावेश असलेल्या कुठल्याही गावामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, परंतु ते ज्या ठिकाणी मशीन लावलेली आहे त्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली नाही, कारण होणार नाही, कारण ज्या ठिकाणी पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, त्या ठिकाणी जर मशीन नसेल तर तशी नोंद येणार नाही. यामुळे विमा कंपन्यांकडे विमा शेतकऱ्यांनी काढला असतानाही परंतु पर्जन्यमापक यंत्र त्या ठिकाणी नसल्यामुळे, तिथे नोंद झाल्या नमुळे ते लोक पीक विमा योजनेपासून सुद्धा वंचित राहतात. तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये कापूस, सोयाबीन, तूर अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, परंतु पर्जन्यमापक यंत्रात न आल्यामुळे मंडळ व मंडळाच्या झिरो सीमारेषेवर असलेल्या दुसरं, म्हणजे उदाहरणार्थ 2021मध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात वणी तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्याचा लाभ त्या नागरिकांना मिळाला नाही, कारण ते पर्जन्यमापक यंत्रामध्ये 65 मिलीमीटर पाऊस या ठिकाणी दाखवला नाही. म्हणून आम्ही शासनाला 2021मध्ये माननीय तहसीलदार, जिल्हाधिकारी यवतमाळ, माननीय माजी मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वतीने राज्य सरकारला, कृषी मंत्रालयाला, महसूल मंत्रालयाला या ठिकाणी निवेदनं पाठवली. त्याउपर महाराष्ट्र राज्य कृषी आयुक्तालय पुणे यांनी सर्व जिल्हाधिकारी यांना 20 जानेवारी 2022ला पत्र लिहून पर्जन्यमापक यंत्राच्या संदर्भात जागा उपलब्धतेच्या बाबत माहिती मागवली होती. परंतु आज 3 वर्षाचा कालावधी लोटत असतानाही गाव पातळीवर महसुली गावी पण ग्रामपंचायत स्तरावर पर्जन्यमापक यंत्र लावणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या यंत्राच्या माध्यमातून आर्द्रता, वाऱ्याचा वेग, तापमान आणि पर्जन्यमान या चार गोष्टीची माहिती मिळाल्यास शेतकऱ्याला फळबाग, फुलबाग, पारंपरिक पिके, कुक्कुटपालन, दूध डेअरी, मत्स्यपालन हे सगळेच व्यवहार व्यवसाय करताना या ठिकाणी आधुनिक संशोधनाच्या दृष्टिकोनातून मदत होणार आहे. आणि म्हणून आज आम्ही माननीय तहसीलदार यांना निवेदन देऊन प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर महसुली गावी पर्जन्यमापक यंत्र शासनाच्या वतीनं लावावं ही न्याय्य आणि शेतकरी हिताची मागणी या ठिकाणी केलेली आहे. आज आधुनिक शेतीच्या मागे शेतकरी लागत असताना हवामानामध्ये वारंवार या ठिकाणी बदल होत आहे. आज पाऊस येणार की नाही येणार याबद्दल पाहिजे तसा अचूक अंदाज त्याला घेता येत नाही, परंतु शासनाने ग्रामपातळीवर महसुली गावी हवामान मापक यंत्र उभारणी केल्यास शेतकऱ्यांना वाऱ्याचा वेग, तापमान, आर्द्रता आणि पर्जन्यमान या गोष्टीचा अंदाज घेता येणार आणि शेतीमध्ये त्याला वेळीच सावध होऊन नुकसान टाळता येणार. म्हणून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा या योजनेच्या माध्यमातून फायदा होऊ शकतो. शासनाने संवेदनशीलपणे शेतकऱ्यांचं नैसर्गिक आपत्ती, होणाऱ्या आत्महत्या, अन्य बाबीमुळे येणारे शेतकऱ्यावरचे संकट, या सर्व बाबीचा विचार करून या हवामापक यंत्राची उभारणी गाव पातळीवर करावी. या उपरही आम्ही शासनाच्या विविध विभागाकडे, कृषी मंत्रालय असो, महसूल मंत्रालय असो, आयुक्तालय असो, याच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून हे यंत्र उभारून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी प्रयत्न करणार.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.